पालघरच्या पश्चिम भागामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. मध्यरात्रीपासून बरसणाऱ्या पावसामुळे वनई चंद्रनगर मुख्य बाजारपेठेचा संपर्क तुटल्याची माहिती समोर येते. वनई चंद्रनगर रस्त्यावरील पूल हा पाण्याखाली गेल्यामुळे बाजारपेठेचा संपर्क तुटलेला आहे. जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी अजूनही कायम बघायला मिळते. पालघरमधली दृश्य आपण बघतोय. पालघरच्या पश्चिम भागामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यानंतरची ही परिस्थिती. पावसामुळे वनई चंद्रनगर मुख्य बाजारपेठेचा संपर्क सध्या तुटल्याची माहिती समोर येते आहे. मुसळधार पाऊस या भागामध्ये सुरू आहे आणि त्यामुळे ही परिस्थिती उद्भवलेली आहे, त्याची ही दृश्य आपण बघतोय. जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी ही अद्यापही आपल्याला मागच्या काही दिवसांमध्ये कायम अशीच बघायला मिळते. मुसळधार पाऊस अद्यापही सुरूच आहे. पालघरच्या पश्चिम भागामधली दृश्य आहे ज्या ठिकाणी मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळे वनई चंद्रनगर मुख्य बाजारपेठेचा संपर्क तुटल्याची माहिती सध्या समोर येते आहे. रस्त्यावरचा पूल पाण्याखाली गेलाय आणि त्यामुळे या बाजारपेठेचा संपर्क तुटलेला आहे. पालघरमध्ये सुरू असलेला हा मुसळधार पाऊस आणि त्यानंतरची ही दृश्य आपण बघतोय.